स्वप्न बघितलेले ह्या शिवडीमध्ये आणि ह्या घरात आम्ही लास्टची रात्र काढतोय ड्यू टू डेव्हलपमेंट. म्हणजे शब्द नाही आहेत. म्हणजे जर सव्वीस वर्ष मी काढले त्या घरात, मला जेवढा त्रास होतोय त्याच्यात दुप्पट तीनपट माझ्या मम्मी पप्पांना होत असेल. आणि तोच विचार करून, पण तरी ते सांगत नाहीत, पण आम्ही हसी मजाकमध्ये सगळं काढतोय. पण आजची रात्र खूप कठीण असणार आहे हेच फक्त सांगायचं होतं. पण काय करणार, सगळ्यांनाच पुढे जायचंय. कोणच गरीब माणसांचा विचार नाही करत, सगळ्यांनाच अपग्रेड व्हायचंय. पण आफ्टर ऑल त्याची व्हॅल्यू ही.